शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आजचा ब्लॉग, आमच्या प्रमिलाला जायचं होतं कामाला आणि ती पाऊस येतोय म्हणून तिचं काम नाही. सकाळी 5 वाजल्यापासून उठलेली आहे. आज मला कामाला जायचंय, कामाला जायचंय, कामाला जायचंय. कामाला काही गेले नाही, पण अशी चिडचिड करते. बघा, हे बघा,
ईदगाह.
हे बघा. पोराला ट्युशनला पण नको पाठवू म्हणलं तर ती मला म्हणते का ताई, तुम्हाला आज येड झालं म्हणे तुम्ही. आता तुम्ही सांगा, मी येडी झाली का कशी झाली? आवरून आवरून खूप थकली. धुणं, भांडे, फरशी, मग थोडंसं फराळाचं केलं. आज बैलपोळा, बैलपोळ्यामुळं चाललंय आज सणाचं तयार. पुरणाची पोळी खूप दिवसानंतर खाऊ वाटली मला पुरणाची पोळी. जसं आत्ता पण खाल्ली होती 15 दिवस मागं आणि मम्मीकडे रक्षाबंधनला गेली होती तेव्हा पण खाल्ली होती पुरणाची पोळी. मी बैलपोळ्याची पूजा अशी केली बघा. बघा कशी वाटली माझी बैलपोळ्याची पूजा. मला तर काय खेड्यातलं जास्त काही येत नाही, पण मला जसं येतं तसं मी ती पूजा केली आणि अजून निवत ठेवायचं आहे. आणि माझी चालली आहे बैलपोळ्याची पुरणाची पोळीची तयारी. बघा, हे पुरण शिजतंय. हा पुरण, हा भात, ही खीर केलंय, ही भज्याची तयारी, मसाला. आणि आता इथून पुढे स्वयंपाक करायचा आहे. चहा सांगितलं लवकर या, आज तुमच्या मम्मी पप्पांना जेवायला सांगितलं. ते म्हणे बर. मग ते मला कसं सांगतात तिकडून, स्वयंपाकाला जरा लवकर लाग, तुला खूप उशीर होतो. त्यांना असं म्हणलं तर मला ते पण कळतं ना की स्वयंपाकाला कधी लागायचं कधी नाही. मग माझी पूर्ण पूजा झाली आणि पूर्ण पुरणपोळीचं ताट तयार झालं, तुम्हाला नक्की दाखवेल. फायनली मी पुरणपोळी केलेली आहे. हे बघा, पुरणपोळी केले, आमटी झाली आहे, पुरणाची पोळी, भात, हे भज्याचं पीठ कालवलंय आणि आता फक्त तयारी. निवद एकदा केले, तळलं की मग पूर्ण ताट भरलं की तुम्हाला नक्कीच दाखवेल. माझी पुरणपोळी तयार झाली. माझी पुरणपोळी कशी आली नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, तेव्हा किती छान फुगली आहे ती पुरणपोळी. माझे भजे, कुरडई, पापड, खीर, पुरणपोळी, नैवेद्य झालेले आहेत. आणि तुमच्याकडे बैलाच्या शिंगात घालायला हे करतात का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे करतात. आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे, आमची पूर्ण फॅमिली. आणि हे माझे देवाचं नैवेद्य, पुरणाची पोळी. आणि हे अशी झाली माझी आज बैलपोळा साजरी. Bye, good night, take care. Shri Swami Samarth.